शेगाव येथील शिवमंगल फाउंडेशन विश्वनाथ नगर येथे शिवाजी महाराज जयंती प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत श्री शिवाजीराव सोळंके, अंभोरे पाटील सर, श्री रामेश्वर सोळंके, श्री एकनाथ लोखंडे, कृष्णा सोळंके, प्रणव महाजन, आदित्य सोळंके, सुनंदा सोळंके, सुनीताताई वानखडे चव्हाण, ऋतुजा सोळंके, किरणताई, सुनीताताई देशमुख, शिवमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष मंगलाताई शिवाजीराव सोळंके यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली.
इथेच पाहावं लागते. जय बापा शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की
जय.
नमस्कार. आज शिवाजी महाराजांची जयंती. आज विश्वनाथ नगरमध्ये आज शिवमंगल फाउंडेशनच्या मार्फत आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहे. आज सर्वांच्या उपस्थितीत शिवाजीराव सोळंके, अंबोरे पाटील सर, लोखंडे काका यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज आपण शिवाजी महाराज जयंती साजरी करत आहोत. शिवाजी महाराजांनी काय केलं हे सांगण्याची कोणालाही गरज नाही, कारण सर्वांना माहिती आहे की महाराजांनी आपल्यासाठी काय केलं, काय त्यांनी घडवलं हे सर्वांना माहिती आहे. पण मला हे सांगायचं आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धरी, ऐशी वर्णिली मातीची थोरी शेकडो गुरुनी.
मागून.
जिजामातेचा आदर्श घ्या, जिजा.